SPN news, आवाज नाशिकचा.
मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नाशिकच्या कॉलेज रोड परिसरात टवाळखोरांचा हातात धारदार शस्त्रे घेऊन धुडगूस, लांबविली रोकड. सविस्तर वृत्त असे, नाशिकच्या कॉलेज रोड परिसरात टवाळखोरांचा हातात धारदार हत्यारे घेऊन धुडगूस घातल्याची घटना समोर आली आहे. ही घटना CCTVमध्ये कैद झाली असून याबाबत सविस्तर वृत्त असे की, कॉलेज रोड परिसरात पिकअप गाडीतून येऊन चहाच्या दुकानावर कामगाराकडे सिगरेट मागितले असता कामगाराने आमच्याकडे सिगरेट नाही असे उत्तर दिल्याने याचा राग मनात धरून कोयते, कुऱ्हाड, दगड याने हल्ला करत शिवीगाळ करून दुकानाच्या खुर्च्या व काचा यांचे नुकसान करून रोकड पळवून नेण्याची घटना समोर आली आहे. याबाबत गंगापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून पोलीस अधिक तपास करीत आहे. अंबडमध्ये देखील या टवाळखोरांनी धुडगूस घातल्याची माहिती समोर आली आहे. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी सोहेल खान.
सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.